अवघे देव साध परिया अवगुणांचा बाध. म्हणउनी नव्हे सरी राहे एका एक दुरी. ऊस कांदा एक आळा स्वाद गोडीचा निराळा. तुका म्हणे नव्हे सरी विष अमृताची परी. सगळे देव साध्य करता येतील, पण जर नीट पाहिले तर आपलेच अवगुण आपल्याला आडवे येतात. त्यामुळे कोणीही कोणाची बरोबरी करू शकत नाही. ते एकमेक ते एकमेकापासून वेगळे राहतात. ऊस आणि कांदा एकाच आळीत लावले तरी त्या दोघांची चव वेगळीच असते. त्यामुळे वाईट आणि चांगले मनुष्य जरी सोबत राहिले तरी त्यांचे आपापले गुण वेगळेच असतात. तुकाराम महाराज म्हणतात की विष आणि अमृत हे दोन्ही जरी पाण्यापासून बनलेले असले तरीही त्या दोघांचे व्यवहार भिन्न आहेत, त्या दोघांचे गुण वेगवेगळे आहेत. त्यामुळे आपल्याला जे साध्य होईल तेच आपण करावे.